श्री श्रीपाद प्रभू व मल्लयोद्धा कुलशेखर. नमस्कार मंडळी, कसे आहात आपण? आपण मजेत आहात ना? आपण मजेतच असाल, स्वस्थ असाल व मस्त असाल अशी अपेक्षा करून मी आपले माझ्या यूट्यूब चॅनेलवर सहर्ष स्वागत करीत आहे. श्रोते हो, मी आपणास आज एक कथा सांगणार आहे. आपणास कथा आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करा ही नम्र विनंती. चला तर मग श्रोते हो, आपण कथा जाणून घेऊयात. श्री श्रीपाद प्रभू जेव्हा चार वर्षाचे होते तेव्हा पिटिकापुरममध्ये एक मल्ल आला होता. त्याचे नाव कुलशेखर असे होते. तो सप्तगिरी बालाजींचा भक्त होता. प्रत्येक राज्यातील मल्लयोद्ध्यांना जिंकून जयपताका घेऊन तो पिटिकापुरममध्ये आला होता. पिटिकापुरमच्या मल्लयोद्ध्यांना आपण कुलशेखरकडून मार खाऊन अपमानित होणार असे निश्चित वाटत होते. त्या मल्लांपैकी काही जणांचा श्रीपाद प्रभूंवर दृढ विश्वास होता. तेच आपणास या संकटातून सोडवतील या श्रद्धाभावाने ते श्रीपाद प्रभूंकडे गेले आणि शरणागती सांगितली. श्रीपाद प्रभूंनी त्या सर्व मल्लयोद्ध्यांना अभयवचन दिले. पिटिकापूरमध्ये एक कुबडा युवक होता. तो आठ ठिकाणी वाकडा होता व अशक्त देखील होता. तो काही काम करू शकत नव्हता, तरी त्याला श्रेष्ठींनी पगार देऊन कामावर ठेवून घेतले होते. तो श्रीपादांचा निस्सीम भक्त होता. सतत आपली विकृती दूर करण्यासाठी प्रार्थना करीत असे. यावर श्रीपाद त्या युवकास भीमास म्हणाले, योग्य वेळ येताच मी तुझे काम करेन. श्रीपाद त्या मल्लांना म्हणाले, आपला भीम आहे ना कुलशेखराबरोबर जाण्यास, तोच योग्य आहे. भीमासारखे आपल्याजवळ असताना आपणास काय भय आहे? भीमाची श्रीपाद प्रभूंवर अढळ श्रद्धा होती. ठरल्याप्रमाणे भीम आणि कुलशेखराचे महायुद्ध सुरू झाले. अनेक लोक हा अद्भुत सामना पाहण्यास आले होते. कुक्कुटेश्वराच्या मंदिराच्या प्रांगणात महायुद्ध सुरू झाले. कुलशेखराच्या प्रत्येक माराबरोबर भीमाचे शरीर बलवान होत होते. तो ज्या ठिकाणी भीमास मारित होता त्याच ठिकाणी तितक्याच जोरात त्याला मार लागत होता. कुलशेखर आता थकला होता. भीमाचे कुबड जाऊन तो बलवान झाला. कुलशेखर श्रीपाद प्रभूंना शरण आला. श्रीपाद प्रभू म्हणाले, कुलशेखरा, मानवी शरीरावर एकशे आठ मर्मस्थाने असतात. त्या सर्वांचे ज्ञान तुला आहे. भीमाचा केवळ माझ्यावर विश्वास आहे. मीच त्याचा रक्षक आहे हे ज्ञान त्याला आहे. तू मात्र अहंकाराने फुगला आहेस. आजपासून भीमाची सारी दुर्बलता मी तुला देतो. तुला अन्न वस्त्राला कधीही काही कमी पडणार नाही. तुझ्या शरीरात प्राणशक्ती घेऊन तुझ्या शरीरातील प्राणशक्ती घेऊन भीम अत्यंत बलवान बनला आहे. तिरुपतीला असणारा मीच आहे. कुलशेखराला क्षणभर श्रीपादांनी श्री व्यंकटेश्वराच्या रूपात दर्शन देऊन कृतार्थ केले. श्रीपादांच्या लीला अचिंत्य आहेत. त्यांची करुणा प्राप्त करणे हाच आपल्यासाठी एक मार्ग आहे. श्री श्रीपाद प्रभू चार वर्षाचे असताना एक मल्याळी मल्लयोद्धा पिठापूरला आला असता तो मर्मकला जाणत होता. त्याचे नाव कुलशेखर असे होते. मानवी शरीरामध्ये बरीच मर्मस्थाने असतात. त्या मर्मस्थानी मारले असता किंवा विशिष्ट दाब हाताने दिला असता माणूस बेहोश होऊ शकतो, तसेच अपंगही होऊ शकतो. त्याचबरोबर त्याचा सदुपयोग जर केला तर काही मर्मस्थाने दुखवलेले दुःखी कष्टी जीवांचे रोग बरे होऊ शकतात. काही मर्मांना अडंगल म्हणतात. ही अडंगल चिकित्सा शिकवण्याच्या कलेलाच मर्मचिकित्सा म्हणतात. आणि हे शास्त्र सांगणारे पहिले प्राचीन वैद्य म्हणजे सुश्रुत होय. या चिकित्सेमध्ये अत्यंत घातक अशी बारा मर्मस्थाने सांगितलेली आहेत. कुक्कुटेश्वराच्या देवळात महायु मल्लयुद्धासाठी रिंगण तयार केले गेले. गावातले सर्व लोक हे युद्ध बघण्यासाठी आले होते. युद्ध सुरू झाले असता कुलशेखराच्या एकेका कराने एकेका वाराने भीमाचे कुबड जाऊन त्याचे अवयव ठीक होऊ लागले. शेवटी कुलशेखर श्रीपादांच्या पाया पडला. तेव्हा श्रीपाद म्हणाले, तुला भीम केवळ माझ्या विश्वासावर जगतो, मीच त्याचा रक्षक आहे हे ज्ञान त्याला आहे. पण तुझे ज्ञान थोर की त्याचे? तू अहंकाराने मत्त झाला आहेस. मी दिव्य विनोदी आहे. अनेक प्रकारच्या शिक्षा करणारा मी शासन करता आहे. आजपासून मी भीमाची दुर्बलता तुला देतो.
तुझ्यातील सर्व प्राणशक्ती भीम घेईल व दृढ शरीराचा होईल. मी प्रपंचातील सर्व जीवांपेक्षा बलवंत आहे. तिरुपतीमधील व्यंकटेश कोण रे? मीच नव्हे का? नेहमी माझी व्यंकटेशाची पूजा प्रार्थना करतोस, परंतु मर्मकलेचा तू दुरुपयोग केलास, म्हणून तुझ्यातील मर्मकलेचे ज्ञान मी नाहीसे करत आहे. तात्पर्य, श्रोते हो, कुलशेखर मल्लयोद्ध्याला अहंकार झाला होता. आपल्यासारखे कुणीच नाही म्हणून तो राज्याराज्यात जाऊन मल्लयोद्ध्यांना जिंकून जयपत्रे घेत होता. परंतु श्रीपादांना जेव्हा हे समजले तेव्हा श्रेष्ठींच्या घरी जाऊन काम करणारा कुबडा भीम आठ ठिकाणी वाकलेला होता. त्याला श्रीपाद प्रभूंनी मल्लयुद्धासाठी कुलशेखराबरोबर तयार केले. कुलशेखराला अहंकार झाला होता, त्या गर्वाने तो फुगला होता. कुलशेखराचे गर्वहरण श्रीपादांनी केला केले व त्याला धडा शिकवला. यातून आपण अहंकार व गर्व न बाळगता प्रभूचरणी नेहमी लीन राहावे. गुरुभक्ती, सेवा, सत्संग व प्रामाणिकपणे आपल्या संसार सागराचे नाव पैलतीरी नेण्यास नेहमी गुरूंच्या सानिध्यात राहावे. श्रीपादांच्या लीला अतर्क्य आहेत व अचिंतनीय आहेत. त्यांची कृपा संपादन करण्यासाठी एकच योग्य मार्ग आहे आणि तो म्हणजे अनन्य शरणता. श्रोते हो, माझी कथा तुम्हाला कशी वाटली? आवडली का? आपणास कथा आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून कमेंटमध्ये जरूर सांगा. धन्यवाद. श्रोते हो, माझ्या कथा आपण ऐकल्याबद्दल आपणास खूप खूप धन्यवाद.